पाचोऱ्यात 20 तलवारीसह एकाला अटक. सोहेल शेख तय्यब शेख असे पोलिसांच्या ताब्यात असलेल्या संशयित आरोपीचे नाव. विक्रीसाठी आणलेल्या एकूण 20 तलवारी जप्त. मोठा घातपातीची शक्यता टळली. पाचोरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पुढील तपास सुरू.
रात्री 11 वाजता पाचोरा पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकाऱ्यांना आणि त्यांच्या स्टाफला गोपनीय माहिती प्राप्त झालं. एका माणसं आहे, पाचोरातच राहणारे माणसं आहे, असं तलवार आणलेलं आहे आणि शहरात म्हणजे एक एकांना सिक्रेटली लोकांना संपर्क करायचे, त्यांना विकायचं काम करतायत अशी माहिती प्राप्त झालं होत्या. मग त्याच्या अनुषंगाने ही जे माणसं आहे, नाव सोहेल शेख तब्युब शेख, वय 24 वर्ष, राहणारे पाचोरा, त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्या विचारपूस केले आणि विचारपूसमध्ये त्यांनी एकूण 18 तलवार त्यांच्याकडनं जप्त करण्यात आले होते. मग अधिक विचारपूस केले की म्हणजे काही लोकांनी त्यांनी विकलेलं आहे, म्हणजे पूर्ण जिल्ह्याला चाळीसगाव आणि इकडे तिकडे बाकी ठिकाणी विकलेले आहे असं माहिती पडलं. मग विकलेल्या माणसाकडनं अजून 2 तलवार आम्ही जप्त केलं, एकूण 20 तलवार जप्त केलं आणि ह्या माणसांना आर्म्स ॲक्ट अनुसार आम्ही गुन्हा दाखल केला आणि त्यांना अटक करण्यात आलेलं आहे. अजून कोणाला विकले का, नेमकं ही तलवार आणलं कुठून, या विषयावर आम्ही तपास करत आहे.